गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? हा माझा व्हिडिओ पुन्हा आलेला आहे तुमच्या भेटीला आणि मी पण तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला आवडत आहेत की नाही माझे व्हिडिओ? तुम्ही कॉमेंट्स काही करत नाही तर मला कसं कळणार की तुम्हाला आवडत आहेत, किती पर्सेंटेजमध्ये आवडत आहेत? मला थोडी झाली आहे सर्दी, त्याच्यामुळे आवाजात थोडा फरक पडणार आहे. पण करतो, रस्ते खराब असल्यामुळे बोलता येत नाही, तेवढंच खरखर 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 चालू असतं. हो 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 इथे बॅलन्स करताना खूप नाकेनऊ येतात, कारण रस्ता वर खाली आहे, टोटली वर खाली रस्ता आहे, त्यामुळे इथं बॅलन्स करताना खूप नाकेनऊ येतात. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, जाम हालत खराब होते, कारण ते फेवर पेवर ब्लॉक बसवले आहेत ना, त्याची गॅप आहे, त्याच्यामुळे गाडी इकडून तिकडे अशी टर्न खाते, झोल खाते, त्यामुळे भीती वाटते की गाडी पडेल की काय. इथे तर पूर्ण गोदूनच ठेवलेलं आहे. तर आपण आलो आहोत लिंक रोडला, पुन्हा सुरू करूया प्रवास लिंक रोडवर. आणि तोच रोजचा प्रवास, रोजच्या गोष्टी, तुमच्याबरोबर बोलणं फार आवडतं मला तुमच्याबरोबर बोलायला, कारण काय तुम्ही व्हिडिओ आवडीने बघता, कारण जेवढे व्ह्यूज वाढतात ना माझे, तर मला कळतं की तुम्ही किती व्हिडिओ आवडीने बघता आणि तुम्हाला तो आवडतोय. एवढा मोठा लोडन उभा आहे ट्रक, तर गौमाता दिसत आहेत, भरपूर आहेत रोजच्याप्रमाणे. हो हो, हा तर कळपच आहे पूर्ण गौमातेचा. ओम नमः शिवाय. ही बघा, ही चालली आहे पुढे, आपल्या मजेत चालत असतात, आपल्या धुनकीत चालत असतात त्या गायी, कारण त्यांना माहिती असतं की कुठे जायचंय, कुठे थांबायचंय.
ही बघा एक. आज सकाळ खूपच लवकर झालेली आहे, त्यामुळे पूर्ण उजडलेलं आहे. काल तर बरंच फॉग होता क्लायमेटमध्ये, त्याच्यामुळे मला खूप त्रास होऊन आज सर्दी झाली आहे, कारण मी मास्क वापरलेला नव्हता म्हणून. आजही थोडा थोडा दिसतोय, पण ओके, आज मी मास्क वापरलेला आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. कालच्या याच्यामुळे मला आज सर्दी झालेली आहे, अनुभवतोय मी. आता वाजले आहेत सातला, पावणे सात झाले, म्हणजे माझ्याकडे आता पंधरा मिनटं आहेत तिकडे पोहोचेपर्यंत. फास्ट चालण्याचा प्रयत्न करतोय, कारण उशीरच झाला. हल्ली रोज उशीर होतो उठायला, रात्री उशिरा जाग येते, त्यामुळे उठायला उशीर होतो. सकाळी सकाळी उशिरा जाग येते, रात्री झोपतो टायमावर, पण सकाळी उशिरा जाग येते. त्यात परत आज सर्दी आहे त्याच्यामुळे उठणंच नाही झालं, एकदम जड वाटत होतं. मध्येच शिंक आली तर हे करू नका. जय गुरुदेव दत्त, त्रिमूर्ती गुरुदेव दत्त यांचं देऊळ आहे ते. तिथे वटवृक्ष पण आहे मस्त छान, साक्षात गुरुदत्ताचे स्थान. हे लिंक रोडला I C colony आणि हे योगीनगर ह्यांच्यामध्ये आहे ते. जिथे लग्नाचे हॉल आहेत लाईनीमध्ये, तिथे आहे हे योगीनगरचं सिग्नल. आज सिग्नल क्लिअर आहे त्याच्यामुळे ओके, बरं वाटतंय. गाडी थोडी हलते आहे. रोजच्याप्रमाणे हा पण सिग्नल क्लिअर मिळाला पाहिजे, पण मला ते भीती वाटते त्या पत्र्याची, तिकडनं कोणी फटकन येऊ शकतो पुढे, ती एक खूप भीती वाटते.
अरे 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 अरे, डोक्यावर हेल्मेट नाही, मुलाला कसं शिकवणार तुम्ही हेल्मेट घालून चालवा गाडी म्हणून? उद्या तुमचा मुलगाही असंच चालवणार गाडी. आणि बरं, तुम्ही माझी गाडी बघता येताना तरी तुम्ही पुढे येताय आरामशीर पुढे, म्हणजे तुम्हाला काळजी स्वतःची तर नाहीच आणि मुलाचीही नाही. जरा घ्या काळजी, तुम्ही हेल्मेट घाला, मुलालाही द्या हेल्मेट. येताना घरी घेऊन या ना शाळेत सोडल्यानंतर. काळजी करा हो, मी पण एक पालक आहे. अरे हे काय सिग्नल चालू असताना काय बी एम सीची गाडी येऊन उभी राहिली मध्येच. अरे काय यार, नियम पाळा ना यार, नियम पाळा. एवढं सिग्नल चालू असताना सुद्धा तो येऊन पुढे मस्तपैकी मध्येच उभा राहिला. बरं हॉर्न वाजवला नसता तर अजून दोन गाड्या येऊन उभ्या राहिल्या. हे असं असतं, म्हणून त्या पत्र्याच्या मागे ना भीतीच वाटते. आणि कधी पण बाहेर येतात गाड्या, थांबून बघणं काही नाही, झटकन बाहेर घेऊन येतात गाड्या. कसं असतं, माणूस सिग्नल क्लिअर म्हटल्यानंतर माणूस पार करायच्या चक्करमध्ये असतं सिग्नल. तर मी तर सावध होतो म्हणून ठीक आहे, जो सावध नसतो, ऐंशीच्या स्पीडने असतो तो तर त्याचं काय होईल सांगता येत नाही. प्लीज नियम पाळा, स्वतःही जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. काळजी करा दुसऱ्याची पण नाही स्वतःची पण. म्हणजे मी आता एवढं पोटतिडकीने सांगतोय ते तरी तुमच्या कानावर गेलं तर खूपच चांगलं आहे. तर मला खूप आवडतं, मी नियम पाळायचा प्रयत्नच करतो. हा बघा रिक्षावाला आत्ता मला हा ठोकला असता. ते बाहेर पडताना आजूबाजूला बघतच नाही, गाडी येते नाही येते काही नाही, बस फटकन एक टर्न मारून मोकळे होतात. आणि आपण काय बोलायला गेलं की आपल्याकडे बघणार नाही, दुसरीकडे बघणार. काय सांगणार आता. माझ्या ह्या रोजच्या प्रवासात असं काही ना काही असतंच माझ्याकडे, काही ना काही घडतंच. म्हणून मला निक्षून सांगावं लागतं की जरा काळजी करा बाबांनो, जरा टर्न मारताना किंवा साईड घेताना जरा बघा, दाखवा लोकांना बाबा आम्ही केअरफुली टर्न घेतोय. असं असतं, समोरचा माणूस हा आपल्या हिशोबाने चालत असतो. तर तुम्ही एकदम असे बाहेर आलात आणि त्याने कचकचून ब्रेक मारला तो तिथल्या तिथे पडेल ना, तो तो तुम्हाला येऊन आपटेल. प्लीज माझी एक विनंती आहे की तुम्ही काळजी करा स्वतःची आणि दुसऱ्याची. मला रोज रोज बोलायला लावू नका हो.
एक सिग्नल थोडा डेंजर आहे, गाड्या साप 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 येतात. बघ आहे, लाईट लावली. हा पण रस्ता थोडा खराब आहे, वरखाली वरखाली. हो ठीक आहे, ओव्हर. काय थोडा घसा खवखवतोय, त्याच्यामुळे जरा आवाजामध्ये थोडा बदली होणार. ओ तरी आज इथे ते रस्ता बंद केल्यामुळे ट्रॅफिक कमी झाली इकडे. त्रास व्हायचा लोकांना, पुन्हा गाड्या यायच्या तर मध्येच उभ्या राहायचं, पब्लिक गाड्या एकत्र जायचं. बंद केल्यामुळे आता फक्त इथं गाड्या येतात, त्यामुळे सेफली क्रॉस करता येतं. ओहो बुलेरो, क्या बात आहे. हो काय कट मारली त्यांनी यार, भारी कट मारली. रायडर आहे वाटतंय एक नंबरचा. कसली कट मारली बॅ बाईक आणि रिक्षाच्या मधून. अरे बाप रे, जबरदस्त मारली एकदम, गाडी झुलली त्याची एकदम. <laughs> कमाल आहे कमाल, एक्सपर्ट ड्रायव्हर आहे वाटतं. <laughs> मानला. हे लाईनीचे ड्रायव्हर आहेत, हे लोकलचे ड्रायव्हर नाही आहेत. लाईनीचे म्हणजे लांब लांब जाणारे, सामान घेऊन जातात ना लांब लांब, ते ते ड्रायव्हर आहेत ते. त्याच्यामुळे त्यांना हे सगळं जमतं कटबीट मारायला. आणि ह्या गाड्या कशा छोट्या असतात ना, लगेच होऊ शकतात, म्हणजे पडू शकतात असं. त्यामुळे सांभाळला, काळजी करा रे बाबा. तुम्ही जाता एवढ्या लांब लांब, असे ड्रायव्हिंग करू नका की जेणेकरून स्वतःच्या जीवाला धोका होईल. सावकाश चालवा.
टायमिंगमध्ये सामान पोचवायचं असतं की काय यांना, म्हणून लोक घाई करतात. चला, आज शनिवार आहे, जरा मारुतीरायांचं पण दर्शन घेऊया पुढे. आता आपण आलो आहोत मारुतीच्या देवळाजवळ, इच्छापूर्ती मारुती दर्शन झालेलं आहे. हो, ते बघा, झालं दर्शन. छान, आज छान दर्शन झालं. आता झुंबड असते सकाळची. हो बाबा, बाजूला वा पटापट. काय यार, साईडला व्हायचं, गाडी हॉर्न वाजवते, बाजूला व्हायचं ना. Left आहे. अरे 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 अरे, कुठे बघतोय कुठे तू? इकडे बघतोय आणि इकडे चालतोय. हा बघा रिक्षावाला कसा बाहेर. अरे यार, दुसऱ्यांची काळजी करा ना यार तुम्ही. पटकन कुठे टर्न मारता ते यार, काय सांगायचं. हे असे काय करतात मला तेच काय कळत नाही रिक्षावाले. मला हाच राग येतो यांचा, नाही तर बरे असतात. असं नका करू यार तुम्ही. काळजी करा यार, काळजी करा. चला, मी माझ्या ठिकाणी आलोय. आता मी तुम्हाला बाय बाय आणि राम राम करतो. पुन्हा भेटतो मी उद्या सकाळी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.